जत ज़ तालुक्यातील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला जाणारे मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा व भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकारामबाबा महाराज यांनी जत तालुक्यातील बागेवाडी येथील भाऊ बीरा हाके या गरीब शेतकऱ्याला मदतीचा हात दिला मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तुकारामबाबा महाराज हे जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला धावून जातात जत तालुक्यातील बागेवाडी येथील वृद्ध दाम्पत्य भाऊ हाके यांचे बागेवाडी फाटा परिसरात असलेले जळून खाक झाल्यामुळे सदरचे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे भाऊ हाके या शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे त्याचा करता मुलगा मरण पावला आहे तर एक दिव्यांग मुलगी धाब्यावर काम करून आई वडिलांचे करीत आहे त्यांचा आगीच्या पडल्यामुळे या कुटुंबियावर मोठा अनर्थ ओढावला आहे तुकाराम बाबा महाराज यांनी ही घटना समजताच तातडीने बागेवाडी येथे धाव घेतली रोख रक्कम तसेच संसार उपयोगी साहित्य मदत म्हणून दिले बाबांनी केलेल्या या मदतीमुळे हके कुटुंब भा भारावून गेले बाबांनी दिलेल्या मदतीमुळे त्यांच्या डोळ्यात आसवांचा पूर आला यावेळी त्यांच्यासोबत भीमराव देवकर काराजगी सोनाळ ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ मोरारी पुजारी परमेश्वर म्हणमाणे उपस्थित होते ते भाऊ बिरूबा हाके यांचा छप्परवजा घराला काल अचानक आग लागून पूर्णपणे घरातलं जेवढं होतं सगळं जीवन विज झालेलं आहे माझी सर्वांनी विनंती की या कुटुंबाला पुन्हा तितक्या जोमाने त्यांना दोन मुले आणि एक मुलगा होता तो देखील वारलेला आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये ही वाटचाल करत असताना ह्या कुटुंबावर डोकाचा डोंगर कोसळलेला आहे जत तालुक्यामध्ये श्रीसंत बागडेव मानवंद्र संघटनेच्या वतीने गेले दोन हजार सतरापासून ज्या ठिकाणी दळीत झाले त्या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमचं कार्य करत असतो त्याचबरोबर दानसूर व्यक्ती जे आहेत त्या देखील व्यक्तींना माझी विनंती आहे त्यांचं घर पुन्हा उभारण्यासाठी हो प्रत्येकाने सरळ हाताने मदत करू कारण मुलगी बघितली तर दिव्यांगन आहे आणि खूप परिस्थिती विच विचित्र परिस्थिती आहे आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण फुलाची पाकळी मदत नाही तर कर्तव्य म्हणून संसर्ग आणि रोग रक्कम त्यांना आम्ही या ठिकाणी देतो आहे ही माहिती मा, मा, मा पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला जे रुग्ण असतील धनराज वाघमोडी साहेब असतील यांच्या माध्यमातून मला ही माहिती मिळाली गावचे सरपंचाने देखील माझी चर्चा केली पण तालुक्यामध्ये अशा घटना जर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने घडतात प्रत्येक वर्षी जानेवारीपासून सुरुवात होते ते जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे जून मी ज्या ह्या महिन्यापर्यंत उन्हाळ्याचे दिवस असतात ह्या भागातील बरीचशी मंडळी हातावरचं पोट आहे आणि अगदी छोटी छोटी घरं आहेत छपराची घरं आहेत हे प्रमाण तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस वाढलेलंच आहे माझी प्रशासकांना पण विनंती आहे की हा कुटुंबियांना घर देखील उपलब्ध व्हावं आणि स्वतंत्र घरामध्ये ह्या लोकांना वास्तव्य होण्यासाठी प्रशासकाच्या माध्यमातून देखील असेल तर त्याने मदत करावी ही या माध्यमातून मी विनंती करतो